नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिल्हा परिषद आणि पंचायत समिती पुरंदर 5 तारखेला पुरंदर तालुक्यात होणार असून कुठेतरी सर्वच राजकीय पक्षांची या ठिकाणी जोरदार प्रचाराची तयारी चालू आहे आणि पुरंदरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांचा कल आहे. आपण आज एखतपूर मुंजवडी बेलसर माळशिरस गटातील एक गाव या ठिकाणी आहोत. आपण लोकांच्या मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. बघूया आपल्याबरोबर या ठिकाणी काही नागरिक आहेत. आपल्याबरोबर एखतपूर मुंजवडीचे मतदार राजा आहे. दादा नमस्ते.
नमस्ते जी, नमस्ते.
काय वाटतं, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, काय तुमच्या गावचे जे काही समस्या आहेत, अडचणी आहेत, त्याला काम करणारी कोणती लोक आहेत पंचायत समितीला, काय वाटतं तुम्हाला, काय होऊ शकतं?
सर मैं अभी यहाँ से नहीं हूँ, मैं बाहर से राजस्थान से हूँ.
राजस्थान से, अच्छा. वोटिंग करते हैं इधर नहीं ना?
नहीं, वोटिंग नहीं करते.
ओके, ठीक आहे. चलो, ज्येष्ठ नागरिक आहेत, बघूया आपण त्यांच्याबरोबर चर्चा करतोय. <clears throat> या ठिकाणी आपल्याबरोबर ज्येष्ठ नागरिक आहेत. काय पुरंदरमध्ये होणार आहे आपण जाणून घेतोय. बघूया या ठिकाणी ज्येष्ठ का नागरिक काका आहेत. काका नमस्कार.
नमस्ते.
कशी आहे तब्येत?
अजून ठीक आहे.
अजून ठीक आहे. पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुका होत आहेत, काय वाटतं तुम्हाला? ह्या वर्षी बेलसर माळशिरस हा हाय व्होल्टेज लढाई या ठिकाणी होणार आहे, कारण 5 उमेदवार आहेत जिल्हा परिषद गटासाठी आणि जवळपास 8 उमेदवार हे पंचायत समिती गटासाठी आहेत. काय वाटतं तुम्हाला, तुमच्या समस्या, तुमच्या गणामधल्या समस्या असतील, तुमच्या गावच्या समस्या असतील, त्याला कुणी न्याय द्यायचा प्रयत्न केला आणि तुमच्या मनातील उमेदवार कोण की तुमच्या विभागाचा कायापालट करेल, विकास करेल?
काय झालंय, इथं कामाला किंमत राहिलेली नाही.
ओके. हा.
हा. दुसरी गोष्ट काय झाली, एवढी लोक उभं राहिल्यानंतर अंदाजच बांधता येणार ना काय व्हायचं.
बर बर
5 म्हणजे आता 2 3 असं ठीक आहे, पण हे काय 5-5 उमेदवार एका जागेला, कसं काय मला सांगा ना तुम्ही, काय म्हणजे अंदाज काय सांगता येत नाही.
बर बर एका जागेला. अच्छा, अंदाज आपल्या पंचक्रोशीचे रमेश आबा इंगळे शिवसेनेकडून इच्छुक आहेत, अर्ज भरलेला. आपल्या गावचे सुपुत्र या ठिकाणचे माणिक निंबाळकर पंचायत गणासाठी आहेत. काय वाटतं दोघांच्या विषयी?
म्हणजे ते जिल्हा परिषदला आहेत ना हे.
ते जिल्हा परिषद आणि इथे गणामध्ये हे आहेत, काय वाटतं तुम्हाला?
हा. आता कसं आहे की पक्ष म्हणून थोडीशी ज्याची त्याची रेट रेट होणारच ना, आहे का नाही?
हा. हा.
शिवसेना आहे, आमदार आहे तिथले, नाही का?
हा, हा.
त्याच्यामुळे त्यांची पण आता सगळे मतविभागणी झाली.
हा.
बीजेपी आणि शिवसेना एकत्र होती, नाही का?
हम्म. हम्म.
आता ती वेगळी लढली, म्हणजे परत आलं ना विभाजनच आलं ना सगळ्यांच्यात, काँग्रेस असेल, हे असेल, सगळ्यांच्यात विभाजन.
हम्म. विभाजन. सगळे विभाजन.
त्याच्यामुळे अंदाजच सांगता येईना आता काय होईल ते.
पण रमेश आबा इंगळे कसे आहेत माणूस म्हणून, कामगार म्हणून?
माणूस चांगला, माणूस चांगला आहे, माणूस चांगला आहे.
आणि आपले माणिक निंबाळकर?
ते बी चांगले, पक्षाच्या दृष्टीने आपले ते कामं करीत असतात.
अच्छा अच्छा, म्हणजे संमिश्र वातावरण आणि चान्सेस आहेत सर्वांना.
आहेत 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 सगळ्यांना. म्हणजे आता आज तर काही सांगता येत नाही का, तर म्हणजे कसं झालं की प्रत्येक माणूस घरातलं सांगता येईना कोण कोणाकडे जातोय ती, नाही का?
बरोबर, आता एकदम करेक्ट बोलले.
घर आहे, एक घर आहे, पण माणसं किती, पोरं कुठं जाणार, म्हातारी कुठं जाणार, काय करणार, आहे का काय अंदाज?
अच्छा.
बरं होतंय कसं आता, मुलगा सुद्धा स्वतःच्या आई वडिलांचं ऐकत नाही, त्याच्यामुळे होणार काय सांगा ना तुम्ही.
मतदार बी द्विधा अवस्थेत आहे.
आणि द्विधा अवस्थेत आता समजा मला वाटतं की बाबा ह्यांना मतदान करावं, पण घरातली जर असतील की ती नाही बाबा त्यांना करावं, काय बरं मतदान आहे ते ह्याच झालं पहिल्यासारखं लय नाही की सांगेल तेच करणारी माणसं राहिली नाहीत घरातली सुद्धा राहिली नाही, त्याच्यामुळं नाही ना.
बरोबर बरोबर.
प्रत्येक जण आता म्हणतो माझा हक्क मी बजावणार आहे, कसं बजवायचं ते मी बजवेल.
हा. ओके.
त्याच्यामुळं
तरी मी पण विजय शिवतारेंचं काम कसं वाटतं तुम्हाला आमदार म्हणून?
आता आमदार म्हणल्यावर काम करावंच लागतंय, करतात करतात.
ओके.
जो ज्या पदावर जाईल काम करायचं.
त्याला कामच करायचं.
पंचायत समितीला जाऊ दे, त्याला काम करीतच असतो तो त्याच्या परीने. जिल्हा परिषदला गेला तो त्याच्या परीने काम करत असतो, का ना करता चालेल का?
बरोबर बरोबर.
आणि ज्यावेळेस काम नाही केलं तर परत उभा राहू शकत नाही ना तो, आणि तो लोकांपुढे जाऊ शकत नाही. ही ती गोष्ट खरीच आहे ना.
बरोबर, काम करणाराच उमेदवार निवडून येणार थोडक्यात.
काम करणारा आता मला सांगा, कोणी जरी असला मागच्या इलेक्शनला उभा राहिलाय आणि त्यांनी काम नाही केलं तर तो तोंड दाखवायला जाणार नाही का जाईल सांगा तुम्ही?
बरोबर बरोबर बरोबर.
ही परिस्थिती अशी ज्याच्या त्याच्या पद्धतीने. आता समजा हे गाव आहे, ह्या गावात कोण काम करतंय, केलं कुणी केलं, ज्याची त्यालाच माहिती ना, आहे का नाही?
हा. हा. बरोबर बरोबर बरोबर.
बरं अशी एक पद्धत आहे म्हणजे काम करण्याची नेत्यांची बी. प्रेमाच्या गावात जास्त काम होतात
म्हणजे
जसे आमदार असतील, खासदार असतील, कोणी असेल. आता पवार साहेब आहेत, पवार साहेब बारामतीचा पार सोनं करून टाकलं, ते खासदार आपले बी आहेत ना,
हा. हा, हा, हा.
नाही का? म्हणजे प्रेमावर सुद्धा काम केलं जातं, नाही का?
बरोबर बरोबर.
ही बी गोष्ट होती. तर कोणी म्हणेल की आमच्याकडे झालं नाही, कोणी म्हणेल आमच्याकडे झालं, अशा पद्धतीने होणार.
मतदान हे संमिश्र होणार.
संमिश्र होणार.
ओके, धन्यवाद, thank you.